सर्वश्री विधानसभा महाराष्ट्र राज्याचे विद्यमान सदस्य आणि राज्याचे माजी मंत्री आदरणीय शिवाजीराव खंडले साहेब शिवाजीराव खंडेले साहेब हे राहुरीचे विद्यमान आमदार होते तिथल्या मद्दल संघट त्यांना निवडून दिले होते त्यांच्या चाळीस वर्षाच्या राजकीय संघर्षामध्ये त्यांनी यश मिळवलं काही वेळेला त्यांचा अपयश झाला परंतु आज पहाटे त्यांचं अचानक हृदयाच्या तीव्र झटक्याने निधन झालं ही बात बाब अतिशय दुःखाची आहे महाराष्ट्रामध्ये ही शोककळा पसरलेल्या त्या मतदारसंघातलं पालकत्व आरपलेलं आहे आणि फार मनापासून दुःख आमच्या सर्वांना होत आहे मी आता थोडंनी कदाचित आपल्या शेजारीच राहुरीला त्या असल्यामुळे नगर जिल्हा म्हणजे अहिल्या नगर आता जा आणि आपला पुणे जिल्हा हे जे सरद आपले लागून ते आपल्याला भान असे माझ्या ऑफिसला ते अनेक आलेले आहेत माझ्या सामुदाय विवाह सोहळ्याला जुन्नर तालुक्यामध्ये त्यांनी हजेरी लावलेली आहे विशेष म्हणजे छत्रपती शिवराया शिवराणी किल्ल्याच्या शौर शिवजयंत्र ते एकदा आलेले आहेत आणि अतिशय चांगलं व्यक्तिमत्व सर्वसामान्य जनतेतलं ते अचानक आपल्याला सोडून गेले काळाच्या पडद्यामाग गेले दुःख आहे या दुःखामध्ये जुन्नर तालुका विधानसभा म्हणून महाराष्ट्र आणि राज्यातली तमाम जनता या दुःखामध्ये सहभागी आहे मी दुपारनंतर त्यांच्या अंतविधा सायंकाळी चार वाजता राहुरी या ठिकाणी जाणार आहे आणि या दुःखामध्ये सहभागी होतो जय शिवराया